sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना सोशल मीडियावरून पोस्ट करत चिडवले आहे. यावरून ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेंना प्रत्युत्तर दिले आहे. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर तुमचा मुलगा निवडणुकीत उभा केलात, शिवसेनेचा प्रचार केलात, त्याच बाळासाहेबांनी तुम्हाला पक्षातून हाकलून दिले होते. त्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी स्वार्थासाठी करता. त्यामुळे तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. कुडाळ हायस्कूल समोर अपघात टाळण्यासाठी रंबलर पट्टे मारावेत अशा सूचना काही दिवसांपूर्वी कुडाळ बांधकाम सभापती यांनी कुडाळ नगरपंचायतीला केली होती. त्याची तत्काळ दखल घेऊन रंबलर पट्टे मारून विद्यार्थी वर्गाची काळजी घेतल्याने सभापती उदय मांजरेकर यांचे पालक वर्गाने आभार मानले आहे. 108 रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या न्याय मागण्या आणि समस्या आरोग्यमंत्र्यांनी सोडविण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात आले आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातील 108 सेवा देखील बंद झाली आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून मोठ्या संख्येने कुटुंबे आंबोलीला सहलीसाठी येत आहेत. मात्र या आनंददायी वातावरणात काही तरुणाईची हुल्लडबाजी कौटुंबिक सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांना त्रासदायक ठरत आहे. नुकतेच कर्नाटक राज्यातील काही तरुण आपल्या वाहनांवर चढून डीजेच्या तालावर नाचताना दिसले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.